ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. आजपासून आपण आमचे आप्पा स्वामी स्वरूपानंद हा श्रीयुत वसंत रघुनाथ देसाई पुणे यांनी लिहिलेल्या लेखाच्या श्रवणास सुरुवात करत आहोत. एकोणीसशे पस्तीस सालच्या जानेवारी अगर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तीर्थरूप आप्पा म्हणजे स्वामी आमच्या पावसच्या घरी राहावयास आले व माझा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसचा, म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरच स्वामी आमच्या घरी राहावयास आले. माझा जन्म पावसचाच, त्यामुळे माझ्या इतका सहवास आणखी कोणालाच मुलांपैकी हां मिळालेला नाही. मला अक्षर ओळख स्वामींनीच करून दिली आणि वळणदार अक्षर काढावयास त्यांनीच शिकविले. भगवद्गीतेचा बारावा आणि पंधरावा अध्याय त्यांनी माझ्याकडून पाठ करून घेतला होता. ते आमच्या घरी राहत असले तरी एखाद्या स्थितप्रज्ञाप्रमाणे राहत असत. एकोणीसशे छप्पन पर्यंत सोवळे नेसून घरातील देवाची पूजा करीत व नंतर तुळशीला पाणी घालून सूर्याला वंदन करून येत असत. सुरुवातीपासूनच त्यांची स्वतःची कामे ते वेळेवर करीत असत, त्यामुळे तीच सवय आम्हाला लागली. आमच्या घरातील सर्व मंडळी त्यांच्याजवळ आदराने वागत असत. स्वामी वर्षातून एकदा अगर दोनदा त्यांच्या घरी राहायला जात असत. त्यावेळी ते आम्हाला त्यांच्या घरी बोलावीत असत व आमची शाळा तिथे जवळच गणपतीच्या देवळाच्या जरा पुढे असल्याने शाळा सुटल्यावर किंवा मधल्या सुट्टीत आम्ही त्यांच्या घरी जात असू. त्यांच्या आईने आम्हास पोहे करून दिलेले मला आजही आठवतात. मी, बापूराव आणि कमलताई यांचे प्राथमिक शिक्षण पावसलाच झाल्याने आम्हाला अजूनही ते दिवस आठवतात. आमच्या तिघांच्या अभ्यासाकडे त्यांचे बारकाईनं लक्ष असे. आमचा अभ्यास चांगला व्हावा म्हणून त्यांनी आम्हाला शिकवण्यासाठी काही बा म उर्फ बाबूराव परांजके यांच्या परांजपे यांच्याकडे कामगिरी दिलेली होती. मराठी पाचव्या इयत्तेपासून प्रथम मला आणि त्यानंतर चिरंजीव अनंत व जयंत यांना आईने आमच्या आजोळी म्हणजे सांगलीला ठेवले होते. त्यामुळे पावसला सुट्टीमध्ये गेलो की आप्पा आमच्या अभ्यासाबद्दल बारकाईने चौकशी करीत.
एकोणीसशे छप्पन्न पर्यंत त्यांची प्रकृती चांगली होती, त्यामुळे तोपर्यंत त्यांची स्वतःची कामे ते स्वतः करीत असत. पण त्यानंतर साधारण एकोणीसशे एकोणसाठ पासून थोडी कामे ते मला करायला सांगत. उदाहरणार्थ त्यांना आलेल्या पत्रांना उत्तरे लिहिणे, संत वाङ्मयातील काही उतारे ते माझ्याकडून लिहून घेत असत. एकोणीसशे एकोणसाठ पासून मी शिक्षणासाठी पुण्याला राहायला आलो. त्यावेळी अभंग ज्ञानेश्वरीच्या छपाईचे काम संगम प्रेसमध्ये चालू होते. त्या कामी श्री मधुभाऊ पटवर्धन यांना भेटून छपाई संबंधीच्या सूचना मला कळवून त्यांच्याकडून ते काम वेळेवर करून घेण्यासाठी त्यांनी मला कळवले होते. त्यावेळच्या त्यांच्या सूचना, कागद कसा घ्यावा, तो पांढरा स्वच्छ असावा, शुद्ध लेखनात एकही चूक असू नये, आर्ट प्लेट किती असाव्यात, कव्हर कसे असावे याबद्दल असत. त्यांना पुस्तकाच्या कव्हरसाठी निळा रंग आवडत असे व त्या रंगाचे वर्णन ते समुद्राच्या पाण्यासारखा निळा रंग असावा असे सांगत असत. अजूनही पुस्तक छपाईचे पुण्यातील काम करण्याची सेवा माझ्याकडून होत आहे. श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ या पुस्तकाची प्रेस कॉपी त्यांनी माझ्याकडून करून घेतली होती. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी लिहिण्याचे काम जवळजवळ दोन ते अडीच वर्ष चालू होते. एकदा एखादी ओवी लिहिल्यानंतर त्यात कधीही दुरुस्त करावी लागत नसे. त्यावेळची एक आठवण त्यानेच सांगितलेली खाली देत आहे. अभंग ज्ञानेश्वरी लिहिताना दररोज दहा ओव्यांवरील अभंगचरण लिहायचे असं त्यांनी ठरवलं होतं. दिवसभरात कधी सकाळी तर कधी दुपारी अगर रात्री ते लिहित असत. त्यामध्ये त्यांच्या मातोश्री वैकुंठवासी झाल्या त्या दिवशी खंड पडला असता, परंतु त्या दिवशी देखील त्यांनी सकाळीच उठल्याबरोबर लेखन केले असल्याने त्यात खंड पडला नाही. मध्यंतरी आजारपण आले तरी अव्याहतपणे हे कार्य सुरू राहिले. मध्यंतरी एक अतिशय विद्वान व ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक पावसला स्वामींच्या दर्शनासाठी आले होते आणि दर्शन घेतल्यानंतर स्वामींच्या जवळ बोलताना अभंग ज्ञानेश्वरीमध्ये काही ओव्या कमी आहेत आणि काही जास्तीच्या ओव्यांचा उल्लेख अभंग ज्ञानेश्वरीत दिसत आहे, तरी दुरुस्त करावयाचे का असे त्यांनी विचारले. त्यावर स्वामींनी अत्यंत नम्रपणे उत्तर दिले की ज्या ओव्या राहिल्या व ज्या ओव्या जास्त झाल्या ही परमेश्वराचीच इच्छा, आणि तो विषय तेथेच थांबविला. मध्यंतरी एकोणीसशे बासष्ट पासून त्यांनी कायम एखाद्या सेवकाची त्यांच्या खोलीत सेवेसाठी उपस्थिती असणे जरूर होते. मी एकोणीसशे बासष्ट सालीच माझे शिक्षण संपवून पावसला राहावयास गेलो. त्यामुळे मी जरुरीप्रमाणे जेवताना अगर दूध घेताना त्यांना थोडा आधार देणे वगैरे सेवा करीत असे. एकोणीसशे सदुसष्ट साली एक गृहस्थ माझे जवळचे नातेवाईक ह्यांना घेऊन मी पावसला गेलो होतो. दुसऱ्या दिवशी त्या गृहस्थांना नमस्कार इत्यादी झाल्यावर स्वामींनी ज्ञानेश्वरी नित्यपठाचे एक पुस्तक त्यांना वाचायला दिले आणि कोणतेही एक पान उघडून त्यावरील एक दोन ओव्या वाचावयास सांगितल्या. त्या ओव्यांपैकी पहिलीच ओवी होती, हे काळा नळाच्या तोंडी घातली लोणी याची उंडी, माशी पाख पाखडी तव हे सारे तव हे सरे. आणखी एक ओवी वाचून झाल्यावर त्या ओवीवर टीक अशी खूण करून ते पुस्तक त्यांनी प्रसाद म्हणून दिले. हेच गृहस्थ पुढे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली घरी जाताना स्कूटर ॲक्सिडेंट होऊन मेंदूला जबर मार लागल्यामुळे त्याच क्षणी परमेश्वर चरणी लीन झाले. असो. दुसऱ्या एका गृहस्थांनी स्वामींना पत्र पाठवून ते आजारी असल्याने त्यांना बरे वाटावे अशी प्रार्थना केली. त्यावर यदृच्छेविण हालत नाही वृक्षाचेही पान, का उगाच वाहसी मानवा वाउगाच अभिमान, असा उच मजकूर लिहून त्यावर आशीर्वाद असे लिहून पत्र पाठवले. ते गृहस्थ पुढे बरेच वर्ष जगले होते. शेवटची चार वर्ष त्यांना मोटारचा मोठा आवाज अगर इलेक्ट्रिक पंपाचाही आवाज जास्त वेळ चालत नसे. त्यांच्याकरता आम्ही आमच्या घराच्या मागे सुमारे दोनशे फूट लांब असलेल्या आमच्या जवळच्या नातेवाईकांच्या विहिरीवर पंप बसवून त्यांचे पाणी घरात वापरीत होतो. त्या काळात घरातही कोणी मोठ्याने बोलत नसे अगर वादविवाद करीत नसत. दरवर्षी आंब्याच्या सीझनमध्ये आमचे वडील काही भाऊ आंबा विक्रीकरता पुण्याला येत असत आणि सुमारे चार महिने त्यांचा मुक्काम पुण्याला असे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली म्हणजे स्वामीजींनी देह ठेवला त्या वर्षी त्यांनी सीझनमध्ये पुण्याला न जाता पावस येथे घरीच राहावे असे स्वामींनी भाऊंना सुचविले व भाऊंनीही त्यांना तात्काळ संमती दिली व भाऊ येथेच राहिले. त्यावेळी भाऊंना ठराविक चार जणांपैकी कुणी घरात आल्याशिवाय पुलाच्या पलीकडे जाण्यास परवानगी नव्हती आणि जावयाचे असल्यास तसे त्यांच्या कानावर घालूनच नंतर भाऊ जात असत. स्वामीजी जवळजवळ शेवटची दहा वर्ष दुपारी तीन वाजता दोन मोसंब्याचा रस घेत. ही मोसंबी तिकडे मिळत नसल्याने पुण्याहून दर आठवड्याला पाठवण्याची सेवा मला मिळाली. स्वामीजींनी देह ठेवल्यानंतर म्हणजे दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर आम्ही देसाई कुटुंबियांनी ती खोली आहे तशीच ठेवून खोलीचे पावित्र्य राखलेले आहे.
त्या खोलीतील स्वामीजींच्या वापरातील सर्व भांडी आणि वस्तू दररोज स्वच्छ करून ठेवलेल्या असतात. खोलीतील नंदादीप चोवीस तास तेवत ठेवलेला असतो आणि दररोज जेवणाच्या वेळी घरातील जेवणे व्हावयाच्या आत केळीच्या पानावर दहीभात खोलीत ठेवून नंतर तो गाईला दिला जातो. अजूनही स्वामीजी खोलीत विश्रांती घेत आहेत असे समजून सर्व व्यवहार चालू असतात. सायंकाळी प्रार्थना झाल्यावर घरातील माणसांना खोलीत दर्शन घेऊन पूर्वीप्रमाणेच प्रसाद दिला जातो. तसेच येणाऱ्या प्रत्येकाला स्वामीजी देत असलेल्या डब्यातूनच प्रसाद दिला जातो. या सर्व कामी चिरंजीव जयंतराव स्वतः व त्यांच्या कुटुंबातील सर्व व्यक्ती तत्पर असतात. स्वामीजी तेथे आहेतच असे समजून आम्ही पुण्याहून लिहिलेल्या पत्रात आप्पांना नमस्कार लिहिलेला असतो. स्वामीजींच्या नुसत्या आठवणीनेच मन भरून येते आणि किती लवू किती नको असे होऊन जाते. माझ्या दोन मुलांनाही स्वामींचा अनुग्रह प्रसाद रूपाने चिरंजीव विजयने विजयने सुचवलेल्याप्रमाणे मिळाला आहे. विस्तार भयास्तव येथेच थांबतो. या ठिकाणी श्री वसंतराव देसाई यांचा आमचे आप्पा स्वामी स्वरूपानंद हा लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.